श्रमाला नाही मोल अशी कुणब्याची कथा, श्रमाला नाही मोल अशी कुणब्याची कथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची.
बरे काय
पळकुडे, ते गुल्लू दादा गजा उचला.
ए टाकणे ए खेळ रे अरे पटापटा खेळा रे.
पळकुडे, गुल्लू दादा गजाला टाकात मध्ये.
ए गजा चल, बोलू दादा.
ओ साहेब, काय केलं आम्ही? तुम्ही आम्हाला धरायला आले.
आमच्या समोर जुगार खेळताय, वरून तोंड करून विचारताय आम्ही काय केलंय ते. असं चांगल्या माणसांना मुद्दाम अडकावायचा काय प्रयत्न करताय का तुम्ही?
अगदी बरोबर बोलला साहेब. बघा तुम्ही, गुल्लू दादा आणि हे गजा हे दोघं पत्ते खेळत होते. आमचा काय संबंध नाही, आम्ही त्या रस्त्याने चाललो होतो.
ए गुल्लू दादा गजा बसा गाडीत, चला चल ए.
चल जय.
चल चल बस.
आता या गुल्लू दादाचा मास कसा उतरतो ना ती बघ आता चौकीत गेल्यावर.
बरं, तुम्ही दोघं घरी जावा, मी बघतो गुल्लू दादाचं काय करायचं ते.
बस जातो आम्ही. साहेब लयच गोड बोलते. साहेब जाग्यावर आलेला दिसते. चल.
गुल्लू दादा, झालं आपलं काम, चला.
हा. जातो साहेब.
वा साहेब, मानलं राव तुम्हाला, बाहेरी डोकं लावलं तुम्ही.
गुल्लू दादा, भुजंगराव जरी राजकारणी असेल ना, कधी कधी डोकं कोणतं लावायचं हे आम्हाला चांगलं कळतं.
ते भुजंगचे चमचे भुजंगला जाऊन सांगतीलच.
एकदम बरोबर. बिबट्या, पिंट्या, काळ्या हे सगळे धाकल्या सरकारला जाऊन सांगणार.
फक्त साहेब सांगा तुम्ही काय करू मी तुमच्यासाठी.
आता आपण काहीच करायचं नाही. आता भुजंगची प्रतिक्रिया काय ती हे ठरवायचं आणि नंतर काय प्लॅन करायचं ते बघू.
काय साहेब, तुम्ही एकच नंबर त्या बिबट्याचा गेम केलाय.
एकदा का आपण भुजंगरावचा विश्वास मिळवला ना की आपलं काम आणखीन सोपं होईल. बरं चला, जास्त वेळ थांबून जमणार नाही.
ठीक आहे साहेब, येतो आम्ही. चला चला.
चला पण कुठे?
अरे ते बिबट्या, काळ्या, पिंट्या कुठे गेलेत कुणास ठाऊक? रानातली कामं पडले झाले की नाही? काय बिबट्या कुठे गेलता रे? अरे ते रानातल्या कामाचं पाहिले का?
ते खालच्या रानात गेलो होतो आम्ही, निवांत बसलो होतो बघा.
अरे आपल्याला रानातली कामं झाली की नाही पाहावं लागन, नाहीतर थोरले सरकार आमची चंपी करतील.
शेतात तर आपण जाऊच, पण तुमच्यासोबत एक महत्वाचं बोलायचं होतं.
अरे बोल की मग, कशाची वाट पाहतोय?
ते मी, काळ्या, चित्त्या आम्ही सगळे पत्ते खेळत बसलो होतो.
हा चित्त्या
हा हा, अहो ऐकून तर घ्या की पुढचं.
आणि तुमच्या संग पत्त्या काय वाद फीत झाला का काय? हा बोल मग, मग काय झालं?
उलट गुल्लू दादा आणि चित्त्या आमच्यासोबत पत्ते खेळाय बसले.
हा आणि तेवढ्यात काय? बोल की पटकन.
तेवढ्यात पोलीस आले तिथं आणि आमच्या दोघाला न नेता त्यांनी गुल्लू दादा आणि चित्त्यालाच नेले गाडीत बसून.
काय सांगतोय, त्या गुल्लूदादाला आणि चित्त्याला चांगलाच हिसका दाखवला, तिलाही बरं झालं.
एवढंच नाही सरकार, पुढचं तर ऐकून घ्या.
तुमचं आणि थोरल्या सरकारांचं लय गुणगान गात होतं साहेब.
काय म्हणत होते साहेब?
तुमच्यामुळे अख्खा तालुका चालतोय आणि तुमच्यासारखे सज्जन माणसं कुठेच भेटणार नाही.
हा असं म्हणले साहेब?
हो सरकार.
ही गोष्ट आपल्याला दादासाहेबांना सांगावंच लागल, साहेब आपलं गुणगान गात होते म्हणून.
मग चला बंगल्यावर.
अरे बंगल्यावर तर जाऊच, आधी त्या चिकण्याने रानातली कामं केलेत का नाही ती पाहू. चला.
त्याच्यात पाणी सोडलेलं दिसतंय.
समोर बघा ना, तिथं काय सगळं गवत काँग्रेस सगळं होतं, सगळं एकदम नीट करून ठेवलंय त्यांनी.
अरे काम तर सगळे झालेत, पण ते चिकण्या कुठं दिसाना.
समोरच्या रानात चला, मग तिकडे बघू आपण ऐका ते.
चला मोटर बंद दिसती. ए चिकण्या,
का हो सरकार?
ओळखली का समधी काम?
समधी काम उरकल्यात बघा, फक्त खालचं तुकडं भिजवायचं राहिलंय. लाईट गेली तेव्हा मोटर बंद आहे.
लाईट येऊस तर ते गटुडं बांध घासाचं आणि गोठ्यावर नेऊन टाक,
टाकतो सरकार.
आणि लवकर ये परत.
होय होय.
चला रे.
कृष्णाने एवढी सगळी चांगली कामं केल्या तरी सरकार त्याच्याशी नीट बोला ना.
ए बिबट्या, आम्हाला लोक अक्कल शिकू. या असल्यांना गरिबांना असंच बोलावं लागतं. लय गोड गोड बोललं ना ती माझं तेच असली जात.
सरकार बंगला जायचंय ना?
हा हा चला चला, दादासाहेबांकडे जायचंय.
देवांजी,
हा बोला सरकार.
शेतातली कामे वगैरे सगळे उरकली का?
अहो धाकट्या सरकारने कुठलेच काम बाकी ठेवले नाही.
आपल्या शेतातला तो विष्णू गावाला गेला कुठं?
अहो जरी गेला असला तर धाकट्या सरकारने कुठला तरी पर्याय काढलाच असेल ना, अडचण काय नसेल.
ह्या महिन्याची वसुलीचं काय झालं?
अहो ह्या महिन्यातल्या वसुलीची बाकी अजून भरपूर राहिलेली आहे सरकार.
अहो मग तुम्ही असं करा, धाकल्या सरकारला सांगा, त्यांना वसुलीचं चांगलं जमतं यातलं.
चालेल, पण धाकटे सरकार आलेले दिसतात.
आलेत का?
हो आलेले दिसतात ना,
बरं झाले धाकले सरकार आले.
आलेत आले येते.
दादासाहेब नमस्ते.
भूषणराव, ते शेतातल्या कामाचं काय झालं?
दादासाहेब, रानातले कामाची सगळी व्यवस्था केली. तो बळीचा भाऊ चिकण्या, त्याला सांगून सगळी कामं उरकून घेतली.
बरं झालं.
अजून एक सांगायचे दादासाहेब तुम्हाला.
काय बोला की मग, नक्की काय झालं?
कशाचा गुन्हा आला म्हणायचा त्यांना? का वरून आकाशवाणी झाली?
त्याला ताकद लागते, दरारा लागतो, भीती लागते आणि त्या भीतीचंच औषध घेतलेलं दिसत.
बर, ते सुधारलेत ना आता?
एकदम.
त्यांना आता आपण माफी देऊन टाकू.
ठीक आहे.
तुम्ही आता असं करा, त्यांना बंगल्यावर बोलवून घ्या,
हा, चालतंय.
आम्ही जातो आता.
ठीक आहे दादासाहेब, या तुम्ही.
चला आता मागल्या महिन्याचा जरा घोळ राहिलेला आहे, त्याचा आपण हिशेब करून घेऊ.
दिवाणजी चला पाहून.
चला सरकार.
आलात गुण म्हणायचं. <laughs>
खास नॉन व्हेज खवयांसाठी आजचा दिवस आहे खास, काही बनवूया झकास. तर विचार नका करू आणि चला आत्ताच जाऊया समाधान चिकन, फिरोज शेख यांचे समाधान चिकन सेंटर. स्वच्छ व ताजे चिकन मिळण्याचे एकमेव ठिकाण, जय भवानी चौक, Kashti. Proprietor Firoz Shaikh. Mobile number 996021.
प्लॅननुसार सगळ्या गोष्टी आपण घडवून आणलेल्या आहेत. त्यासाठी आपल्या गुल्लू दादा आपल्या संगती आहे, त्यामुळे अडचण येत नाही काहीच.
हो सर, सगळं प्लॅन नुसारच चाललंय.
पण कुठे हा प्लॅन जर सक्सेस झाला तर ठीकच आहे, आणि जरी नाही झाला तर आपल्यावर कोणाही शंका येणार नाही.
सर, हा प्लॅन जर बरोबर असेल तर आतापर्यंत फोन किंवा बंगल्यावर बोलावलं तुम्हाला आलं असतं.
कुठल्या गोष्टीला एवढी घाई करून चालणार नाही, त्यामुळे थोडा वेळ घेऊ आपण.
काय हरकत नाही सर, चालेल.
मला पूर्ण आत्मविश्वास आहे आपला प्लॅन नक्की यशस्वी होणार.
असं झालं तर आपला प्लॅन उत्तमच होईल.
फळकुटे आपली कामं करत राहायचं, त्या कामाचं फळ नक्की मिळणार. चला आपले काम करून घेऊ, राहिलेले घेऊन काम करून घेऊ. चला.
लय ऊन झालंय दुनिया आता.
पळकुटे आता सर्व काम उरकले, त्याला पोटा पाण्याची गर्दी लक्ष द्यायला पाहिजे ना. तुला भूक लागल्यागत वाटतंय.
हो सर, मी पण डबा आणलाय.
चला ठीक आहे, माझा डबा घेऊन या, आपण दोघं समोरच येऊ. ठीक आहे.
हो सर.
दादासाहेबांनी फोन करायला सांगितलं म्हणजे चांगल्या कामाला उशीर नको, साहेबांना फोन लावलाच पाहिजे.
अरे वा, प्लॅन सक्सेस झाला वाटतं. भुजंगरावचा फोन आलाय.
बरं झालं. काय म्हणतोय बघा बरं.
हा हॅलो, बोला.
हॅलो हॅलो साहेब, भुजंगराव बोलतोय.
हा बोला की.
ते कामाचं राहू द्या, कामात सगळे सोडून थेट बंगल्यावरती या. दादासाहेबांनी बोलावले तुम्हाला.
का हो धाकले सरकार, काय चुकलं का आमचं? मला वाटलं काहीतरी चुकलं काय आमचं.
ठीक आहे ठीक आहे, लवकर या लवकर. हो हो, आम्ही वाटच पाहतोय तुमची.
हो हो धाकले सरकार, जशी तुमची मर्जी. ठीक आहे ठीक आहे, चालतंय चालतंय चालतंय, ठीक आहे, ठेवू का? पळकुटे प्लॅन काम करतोय म्हणायचं. चला बंगल्यावर जाऊन येऊ.
साहेब जेवणाचं तर बघा अगोदर.
जेवणाचं काय घेऊन बसला हो, पहिला प्लॅन सिस्टमॅटिक बसू दे आपल्याला. पळकुटे तुम्ही फक्त बघा, त्यांना फक्त बाटलीत उतरवून.
आपल्याकडे सगळे रे, फक्त काय नाही आपल्याकडे माणसं नाही म्हणून करमत नाही रे आपल्याला.
दादा एक वहिनी आणू आपण, गोरी गोरी पान फुलासारखी छान. दादा मला एक वहिनी आण.
अरे काय लका गाजा, चेष्टा करायला लागली का माझी तू रे? ठीक आहे, काय अडचण नाही, तू असला ना करमून जाईल आपल्याला. आलं का लक्षात? अरे गाजा, बाहेर देशातल्या असल्या पोरी आहेत ना, रशिया, ऑस्ट्रेलिया, कोरिया, हे एकदम कापसावानी पोरी आहेत, कापसावानी.
दादा आपल्याला तर गावाकडल्याच पुरी आवडतात, कळकट बळकट कामाला बळकट.
साहेब, मला तर थोडी भीतीच वाटते.
अहो घाबरण्याचं काय नसेल, चला काय असेल ते बघूच ना आपण. मला नाही वाटत असं काही घाबरण्याचं असेल म्हणून. चला.
या आज काय भानगड झाली म्हणायची, एकदमच रोजगार टाकलाय.
काय चुकलं का आमचं?
तुमचं काही चुकलं नाही बघा, तुमचं काही चुकलं नाही हो. तुम्ही आत्ताशी शाण्यासारखं वागायला लागलात.
बिबट्याने आम्हासनी स्वप्न सांगितले, या गुल्लू दादाला तुम्ही आतमध्ये टाकले, आम्हासनी एकदम बरं वाटलं बघा. आणि म्हणून तर तुम्हाला दादासाहेबांनी बंगल्यावर बोलावले.
आलं लक्षात.
दिवाणजी बोला सरकार, साहेबांना बसायला खुर्ची तरी द्यायची.
धन्यवाद.
साहेब तुम्ही जर असं आमच्या मनासारखं जर वागले तर आम्हाला आनंद व्हायला याच्यामध्ये.
थोरले सरकार, आमच्या ना आम्हाला चूक आहे ना लक्षात आलेली.
आता कसं
आता कसं पाण्यात राहून माशाची वैर घ्यायचं नसतं.
तुम्ही जर आमच्याशी असे वागले ना तुम्हाला काहीच कमी पडणार नाही.
आता कसं साहेब, जे मिळेल ती आपण सगळ्यांनी मिळून खायचे.
आता कसं तुम्ही म्हणसाल तसं.
साहेबांच्या सांगायची गरज नाही आता.
चूक लक्षात आली.
साहेब, तुम्ही फक्त आराम करायचा आता.
सावकार, आता कसं तुम्ही म्हणसाल तसं. ठीक आहे,
कळलं?
तुम्ही असले आम्हाला काय हो कमी? हा,
आम्ही समज पाहतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही फक्त आराम करायचा आता.
असले सरदार लोक आम्हाला सगळी काय असल्यावर काय टेन्शन आहे आम्हाला. ठीक आहे,
ठीक आहे, ठीक आहे.
बर चला सरकार, येऊ का मी?
या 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 या.
हो.
असू द्या, लक्ष राहू द्या.
कशाची रावली
साहेब कसा जागेवर आला ना आता.
कळत पण थेट.
भुजंगराव, तुमचा कारभार फार चांगला आहे.
एक काय सरदार आमचे.
साहेबाला हिसका दाखवल्याशिवाय पर्याय नाही, त्याच्यामुळे साहेब आता जागेवर आलेत आपले.
चला येऊ का आम्ही? चला रे.
चला देवांजी, चल.
साहेब, मी तर घाबरलोच होतो, पण इथं तर सगळं उलटच झालं.
ते होणारच होत. आपला पहिला डाव आहे ना, परफेक्ट लागलेला आहे. आपल्याला गुल्लूदादाची गाठ घ्यायची आहे.
चला सर.
रखमा,
बोला की.
अगं लोकांचं पैक घेतलेलं देऊन टाकू आपण थोडं थोडं करून.
होय धनी, मी बी काय करते, रानात खुरपायला जाते, तेवढं दोन पैसे होते.
होय, बाकीच्याच काय नाही ग, पण सावकाराचं पैक द्यायला पीक हातात आलं पाहिजे. आणि तू तर बघती ना, दुबार पेरणीला परत पैक घ्यावं लागत्यान.
खरंय धनी, पहिलं पीक आपल्या नशिबातच नव्हतं म्हणा, हं? पण आता ही दुबारचं पेरणी आपल्या हाती लागल ना व, मग देऊन टाकता येईल.
तसं झालं तर बरं होईल. सारं इठलाच्या हातात आहे बघ.
रखमा, अगं वाटलंच तर एक टायमाला भाकर खाऊ आपण, पण सावकाराचं पैक नको ठेवायला.
समजाय खरं धनी, पण मला एक गोष्ट कळा नाही.
काय का नाही ग?
अहो धनी, कृष्णाने कामावर कसं काय मनावर घेतलं हेच कळा मला. का तुम्ही काय बोलले बिलले त्याला?
अगं मी कायला त्याला काय बोलू, माझा तर लय जीव आहे त्यावर. त्याच्या काय मनात आलं त्यालाच माहिती.
नमस्कार प्रेक्षक मंडळी हो, आम्ही आपल्या पुढं घेऊन आलो आहे एक गरीब शेतकऱ्याची कथा, अर्थातच बळीराजाची व्यथा.
तरी आमच्या harshraj short film production या चॅनलला
लाईक करा,
सबस्क्राईब करा,
शेअर करा,
कमेंट करा,
मधीच घंटी वाजवा.
कसं आहे प्रेक्षक मंडळी, दादासाहेबांचा शब्द आपणासनी मोडता येणार नाही, तेव्हा सर्वांनी सबस्क्राईब करा. असेच प्रेम राहू द्या. धन्यवाद.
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 सदैव असंच प्रेम राहू द्या आणि पाहत राहा
हर्षराज शॉर्ट फिल्मची बळीराजाची व्यथा.
धन्यवाद.
श्री साई सिद्धी फुटवेअर, सर्व प्रकारचे multi brand family footwear store, सर्व प्रकारचे चप्पल, लेडीज सँडल, शूज तसेच बेल्ट, पर्स, लहान मुलांचे शूज योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण साई सिद्धी फुटवेअर, नगर 2 road, Indraprastha complex, Kashti. Proprietor Umesh Mane. Mobile number 9161150500.